नमस्कार, Namaste Phaltan यूट्यूब चॅनलमध्ये मी राजकुमार गोपने आपलं स्वागत करतो. फलटण पूर्व भागात सलग दोन दिवस जोरदार पाऊस झाला आणि यामध्ये मोठ्या प्रमाणावरती बाजरी पिकाचे नुकसान झालेले आहे. जावली तालुका फलटण परिसरातील पोकळेवाडा या परिसरात असलेल्या बाजरीच्या पिकाचं मोठ्या प्रमाणावरती नुकसान झालेलं आहे. बाजरीचं पीक आता सध्या कणसं भरण्याच्या स्थितीत असताना जोरदार पाऊस झाला आणि यामध्ये अ, बाजरीचे पीक आता सपशेल झोपले आहे. यामुळे शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणावरती नुकसान झालेलं आहे. अगोदरच वर्षभरापूर्वी वर्षभरामध्ये तीव्र दुष्काळ होता आणि यामध्ये मोठ्या प्रमाणावरती पाणी टंचाई आणि शेतकऱ्यांना अडचणीला सामोरं जावं लागलं होतं. नुकताच पाऊस झाला आणि शेतकऱ्यांनी मोठ्या प्रमाणावरती बाजरी, मका, कांदा तसेच इतर पिके केली आहेत आणि अशा परिस्थितीमध्ये गेल्या दोन दिवस जोरदार पाऊस झाला आणि यामध्ये शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणावरती नुकसान झालेलं आहे. बाजरीचं पीक झोपलेलं आहे. सध्या कणसं ब- आलेले असून त्यामध्ये आता दाणं भरण्याची प्र प्रक्रिया सुरू असताना बाजरीचे पीक झोपले आहे. आता याचा काही उपयोग शेतकऱ्यांना होणार नाही. यामुळे शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणावरती नुकसान झालेलं आहे. शासनानं आता या शेतकऱ्यांना मदत देण्याची मागणी शेतकरी वर्गामधून होत आहे. प्रशासनानं या पडलेल्या बाजरीचं पंचनामे करून त्वरित शेतकऱ्यांचे या ठिकाणी भरपाई देऊन शेतकऱ्यांना मदत करण्याची मागणी शेतकरी वर्गामधून आता जोर धरत आहे. बोलताय होय. पुढं नुकसान झालं सांगा.
आपलं नाही.
असू दे की.
माझं बी झालंय तिकडं.
या ठिकाणी शेतकरी आहेत एक, आपण त्यांच्याकडून अ, जाणून घेणार आहोत नेमकं कशा प्रकारचं नुकसान झालेलं आहे.
त्याच्यापेक्षा
अ, शेतकरी आहेत सय्यद शेख या ठिकाणी शेतकरी आहेत. अ, काय नेमकी परिस्थिती झाली आहे? परवाच्या पावसामध्ये कशा कशाचं नुकसान झालेलं आहे?
परवाच्या पावसामध्ये अतिशय जोरदार अ, पर्जन्यवृष्टी झाल्यामुळं या ठिकाणी बाजरीचं पीक पूर्णपणे झोपलेलं आहे.
इकडे बघा, इकडे बघा.
आता याचा उपयोग काही होणार नाही. बाजरीचं पीक अ, अतिशय जोमात आलेलं होतं, परंतु या पावसामुळं पूर्णपणे बाजरीचं नुकसान झालेलं आहे. अजिबात अ, शेतकऱ्यांना उत्पन्न मिळणार नाही.
अ, बाजरीबरोबरच अजून इतर कुठल्या पिकाचं नुकसान झालं नाही?
त्या बाजरीबरोबरच अ, मका देखील झोपलेल्या आहेत बऱ्याच ठिकाणी. मक्याच्या पिकाचं देखील फा फार मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. त्याचबरोबर कांदा पिकात देखील अगदी कांदा पीक पण जाण्याच्या स्थितीत आहे. त्यामुळं बऱ्याच ठिकाणी शेतकरी वर्गात अगोदर जे आनंदाचं वातावरण होतं ते पूर्णपणे हे झालेलं आहे.
आता शेतकऱ्यांची काय मागणी आहे नेमकी?
शेतकरी अ, पावसामुळं नाराज झालेला आहे. उलट
अ, जोरदार पावसामुळे शेतकऱ्याचं नुकसान झालं आहे.
खूप नुकसान झालेलं आहे.
अ, धन्यवाद आमच्याशी बोलल्याबद्दल. आमचे नमस्ते फलटणचे संपादक वैभव गावडे यांच्यासह मी राजकुमार गोपने, नमस्ते फलटणसाठी जावली.
थांबा एक मिनिट, जरा आले का मला बघून, नाही तर पुन्हा एक घेऊ जरा.